पंच्याहत्तर फुटी ध्वजस्तंभाच्या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय जिल्हाधिकारी देवेंद्र सिंहजी, प्रांताधिकारी जीवन देसाई, आपले डीवायएसपी निलेशजी माईणकर, तहसीलदार अमृताजी साबळे, गटविकास अधिकारी भरत चौगुले, आमचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी सैनिक अमरजी चाळके, महेशजी सावंत, सुभाषजी मोरे, पांडुरंगजी शेंडगे, सूर्यकांतजी पवार, यशवंतजी खरात, सुभाषजी शिंदे, शीतलजी कदम, सुरेंद्र नोंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, बालमित्र, बंधू आणि भगिनींनो, एक वर्षभरापूर्वी आमची ज्यावेळी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होती, त्या बैठकीमध्ये मी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी असा एक निर्णय घेतला की जे महाराष्ट्रामध्ये झालं नाही ते आपल्या जिल्ह्यामध्ये देशभक्ती डोळ्यासमोर ठेवून करावं. आणि त्याच्यातनंही संकल्पना पुढे आली की तालुक्याच्या ठिकाणी जिथं तहसीलदार ऑफिस आहे त्या ठिकाणी पंच्याहत्तर फुटी ध्वजस्तंभ आणि ज्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातला सगळ्यात उंच ध्वजस्तंभ निर्माण करावा अशा पद्धतीची संकल्पना आखली आणि कामाला आम्ही सुरुवात केली. मला सांगताना आनंद होतोय की महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की ज्या जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील समोर पंच्याहत्तर फुटाचा ध्वजस्तंभ ध्वज फडकताना आपल्याला दिसणार आहे. आज बालमित्र देखील उपस्थित आहेत. मला शिक्षकांना देखील एक विनंती करायची आहे की मी ज्यावेळी एकदा राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेब होते त्यांना भेटलो आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितले की देशभक्ती जर मुलांमध्ये जागृत करायची असेल तर त्याचं बीज हे पहिलीपासून रोवलं गेलं पाहिजे. शिक्षकांना हीच विनंती करायची की ध्वजस्तंभाचा कार्यक्रम आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती जर निर्माण करायची असेल तर ही चुळबुळ देखील थांबली पाहिजे, याची दक्षता देखील शिक्षकांनी घेतली पाहिजे. कारण शेवटी हा काय कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांचा किंवा माझ्या घरचा नाही किंवा कोणाच्याच घरचा नाही. आपल्या विद्यार्थ्यांसमोर भारताचा तिरंगा कायमस्वरूपी राहावा आणि त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये ते जातील त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांच्या खांद्यावर हाच ध्वज फडकावा ही माझी प्रामाणिकपणाची भावना असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे.
आज खरं तर याचा लोकार्पण माझ्या हस्ते होणार होतं, परंतु मी आल्यानंतर माजी सैनिकांना सांगितलं की हा अधिकार तुमचा आहे, कारण ज्यांच्या जीवावर आपण आयुष्य अतिशय सुखकर काढतो, ज्यांच्या जीवावर आपण सुखाची झोप घेतो, ते जर माझे सहकारी पंधरा वर्ष या देशाची सेवा करून या तालुक्यामध्ये आले असतील तर हा ध्वज फडकवण्याचा अधिकार खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांपेक्षा त्यांचा आहे आणि आमचा सत्कार करण्यापेक्षा या व्यासपीठावर त्यांचा सत्कार होणं हे अतिशय महत्वाचं आहे. मी या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, त्यांना कदाचित काही असेल पण एक शैक्षणिक अभ्यास म्हणून एक सांगतो. मी दोन वर्षापूर्वी ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी काश्मीरला एका कॉन्फरन्स कॉन्फरन्सला गेलो होतो आणि कॉन्फरन्सला गेल्यानंतर मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मला काश्मीरची सिक्युरिटी फार मोठ्या पद्धतीने होती, सेंट्रल गव्हर्नमेंटची सिक्युरिटी होती. पण तिथल्या राज्यकर्त्यांनी एक अतिशय चांगली गोष्ट केली होती की माझ्यावर सात गार्ड ठेवले होते, त्यातला एक साताऱ्याचा होता, एक रत्नागिरी जिल्ह्यातला होता, एक सांगलीतला होता, असे महाराष्ट्रातले होते. आणि आमची कॉन्फरन्स झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी विचारलं, सगळे मंत्री होते राज्यातनं आलेले, प्रत्येक राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री त्यावेळी आमच्यासोबत होता. सगळ्यांनी ठरवलं की बर्फाचा सगळ्यात उंच कडा आहे तो आम्ही बघायला जायचं. मी अर्ध्यावर गेल्यानंतर सांगितलं की तुम्ही जा, मी गप्पा मारत बसतो. आणि मी या सगळ्या मंडळींशी गप्पा मारत होतो आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही घरी कधी जाता. त्याच्यातल्या साताऱ्याच्या एका सैनिकाने जे उत्तर दिलं ते मला असं वाटतं की त्याचा आदर्श सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, साहेब मी कधीतरी घरी जातो, कधीतरी घरी जातो, पण असं अनेक वेळा झालेलं आहे की घराच्या रेल्वे स्टेशनला मी आलो, घराच्या दारासमोर आलो किंवा घरामध्ये आलो आणि रात्री मला पुन्हा मेल आलेला आहे, कारण पूर्वी तार यायची, आता मेल येतो. मेल आलाय की तुमची रजा संपलेली आहे, तुम्हाला पुन्हा एकदा सैन्यामध्ये दाखल व्हायचं. खरं तर इच्छाशक्ती असेल तर देशाचं संरक्षण कशा पद्धतीनं होऊ शकतं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर हे व्यासपीठावरचे सगळे जे माजी सैनिक आहेत यांच्यामुळं आणि आज देशाच्या संरक्षणासाठी उभे असलेले सगळे जे माजी आजी सैनिक आहेत त्यांच्यामुळं. आणि म्हणून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या समोर का करायचा, तर दोन महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभेसाठी नाही, तर या मुलांसमोर हा तिरंगा कायमस्वरूपी राहिला पाहिजे, त्यांच्या शिक्षकांच्या नजरेसमोर हा तिरंगा कायमस्वरूपी राहिला पाहिजे आणि शिकवत असताना देशभक्ती ही कायमस्वरूपी त्यांच्यामध्ये रुजली पाहिजे. हे जे काही स्वप्न ए पी जे कलाम साहेबांचं होतं हे जर सत्यात उतरवायचं असेल तर दररोज जाता येताना तिरंगा फडकता दिसला पाहिजे, तरच आपल्यामध्ये देशभक्ती जागृत होऊ शकते. हा कदाचित चांगला विचार असेल की माझ्या पद्धतीनं माझ्या कुवतीचा विचार असेल, हा माझ्या मनामध्ये आला आणि या ध्वजाचं पूर्ण ठिकाणी तहसीलदारच्या ऑफिसच्या समोर आम्ही करण्याचा निर्णय घेतला. आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखर निकम सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो.
आणि हे सगळं करत असताना मला तहसीलदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना देखील एक विनंती करायची आहे की आपण आज ध्वज फडकवलेला आहे, पण या ध्वजाचा अवमान होणार नाही याची दक्षता जशी नागरिकांनी घेतली पाहिजे तशीच ती दक्षता आमच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण आज आपण सोहळा दिमागदार पद्धतीने केलाय. आम्ही सगळे पालकमंत्री, आमदार, आम्ही सगळे तुमच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. पण उद्यापासून आपल्या या तिरंग्याची अवहेलना म्हणजे माझी अवहेलना आहे, या तिरंग्याचा अवमान, तिरंग्याचा अपमान म्हणजे माझा अपमान आहे. अशा पद्धतीनं जर अधिकाऱ्यांनी काम केलं, इथल्या नागरिकांनी काम केलं, तर हा तिरंगा कायमस्वरूपी असाच फडकत ठेवण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं आज मी स्वतः स्वीकारलेली आहे. परवा एक आठ दहा दिवसापूर्वी अशी एक बातमी आली की आता ध्वज उभा केलेला आहे, झेंडा कधी फडकणार. शेवटी योग देखील लागतो, योगायोग देखील लागतो. आज शेखर सर आणि मी एकत्र येऊन कदाचित हा झेंडा फडकवायचा योग होता म्हणून आजची तारीख निश्चित झाली. पण याचे सगळे नियम जे आहेत हे काटेकोरपणानं आपल्या प्रशासनानं त्याचे नियम पाळ-, पाळले पाहिजेत. कारण या ध्वजाचे नियम काय आहेत हे देखील कधीतरी देवरुखच्या सगळ्या विद्यार्थ्यांना बोलून हे प्रशासनानं सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येनं विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सामील झाले त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून मी कौतुक करतो, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या शिक्षकांना देखील मनापासून धन्यवाद देतो. देवरुख नगरपंचायत हद्दीतले नागरिक देखील उपस्थित आहेत मोठ्या संख्येनं, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आपला देश सुदृढ आणि सक्षम करण्याचे जे स्वप्न देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आखलेलं आहे किंवा बघितलेलं आहे, त्याला साथ आपण सगळ्यांनी मिळून या ध्वजाची शपथ घेऊन द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.